नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला आता मुंबईतील सर्वात मोठे गणपतींचं विसर्जन दाखवणार आहे. मुंबईतील म्हणजे जगातीलच समजा तुम्ही, जगातील सर्वात मोठे गणपती आता तुम्हाला दाखवतो मी. आणि जे की आता अकरा दिवसाचे गणपती, आज बारावा दिवस आहे, आता तुम्हाला दाखवतो मी. चला ते बघा, आपल्याला त्या साईडला जायचं आहे. म्हणजे आता आपण जेटीला जाणार आहे, तिथून ते तिकीट वगैरे काढणार, त्याच्यानंतर आपण बोटीने जाणार, मग त्या साईडला जाणार आपण. चला तर आता आपण तिकीट घेऊया. तिकीट किती आहे मित्रांनो? पाच रुपये, म्हणजे इकडचे पाच रुपये आणि तिकडचे पाच रुपये, म्हणजे टोटल दहा रुपये देऊन द्यायचे. दे बाबा तिकीट दे पहिले, आम्हाला गणपती बाप्पांचं विसर्जन बघायला जायचं आहे. चला फायनली तिकीट घेतला आपण, म्हणजे पन्नास रुपये दिले होते, त्याच्यातले चाळीस रुपये रिटर्न. आणि हेच तिकीट येताना तिकडनं रिटर्न देऊन द्यायचं यांना, म्हणजे दुसरे पैसे द्यायची गरज नाही. चला आता ते बघा, तिथं बोट थांबलेली आहे, बोटीमध्ये तर भरपूर गर्दी आहे. तर आपल्याला आता त्या बोटीने त्या साईडला जायचं आहे. चला तर मग आपण जाऊया त्या साईडला आता. आणि तुम्हाला म्हणजे किती मोठमोठे गणपती असतात ते पूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहेत. मुंबईतील तुम्ही कधीच बघितले नसतील, आज पहिल्यांदा तुम्ही बघतायत. तर तुम्हाला मी आता त्या साईडला घेऊन जातोय. तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला शेवटचा गणपती नक्कीच आवडेल. तुम्हाला किती मोठा गणपती आहे बघा तुम्ही. आता हे बघा, असे मोठमोठे क्रेन असतात, तर या क्रेनने ते गणपतींना विसर्जनासाठी घेऊन जातात. म्हणजे त्या क्रेनने कसं पुढेपर्यंत घेऊन जातात आणि ते बघा तिकडे त्या बोटी ठेवल्यात ना, त्या बोटीवरती गणपती बाप्पांना तिथं ठेवतात. मग नंतर त्या बोटी समुद्रामध्ये घेऊन जातात. आता तुम्हाला तर खूप सारे गणपती दाखवायचे आहेत, तुम्हाला हे एकच नाही. आता बघा तुम्ही गणपतींची किती मोठी लाईन आहे ते तुम्हाला मी दाखवतो आता. हे बघा, आता क्रेनने उचललं गणपती बाप्पाला, आता त्या बोटीकडे घेऊन जातील. तर चला, म्हणजे आपल्याला वेळ न घालवता आपल्याला भरपूर गणपती बघायचे आहेत, तर आपल्याला पुढे जायचे आहेत आता गणपती बाप्पा बघायला. खूप सारे गणपती बघायचे आहेत आपल्याला आता. तेव्हा पोलीस वगैरे डीजे, मित्रांनो असं झालंय की या टायमाला डीजे कुठेच वाजू दिला नाही. इथं डीजे वाजवत होते तर पोलीस टाईप बंद करत होते. ते बघा आता म्हणजे आणतायत गणपती बाप्पाला. हे पहिला गणपती बाप्पा तर बघूया आपण. आपल्याला म्हणजे व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, तर सर्वांनी पूर्ण बघा मित्रांनो व्हिडिओ. तुम्हाला सगळे गणपती दाखवतो, म्हणजे तुम्ही अजूनपर्यंत असे गणपती बघितलेच नसतील कुठं, मी तर एवढं सांगू शकतो. आता तुम्हाला गणपतींची लाईन दाखवतो ना मी, किती मोठमोठे गणपती असतात ते. हे बघा, हे आता पहिलाच गणपती आपला, ते विसर्जनासाठी घेऊन चालले. ती बघा क्रेन वगैरे बघा किती मोठी आहे, म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीने घेऊन जातात मित्रांनो. हे बघा एकदम म्हणजे सुरक्षित, कुठलाही म्हणजे काहीच तकलीफ नाही, एकदम सुरक्षित प्रमाणे घेऊन जातात गणपती बाप्पाला. मोठ्या प्रमाणात गर्दी, म्हणजे गर्दीचा विषयच नाही. म्हणजे विचार करा, काल रात्रीपासून थांबलेले आहेत.
हे बघा, सगळ्यांनी दर्शन घेऊन घ्या गणपती बाप्पाचं. किती मोठा गणपती आहे बघा. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, तेव्हा तुम्हाला गणपती दिसतील. सर्व गणपतींचं दर्शन देतो तुम्हाला मी. ते बघा, आता क्रेनने घेऊन तिथं ते बोटीवरती ठेवणार आता गणपती बाप्पाला. बघा ना तुम्ही, म्हणजे किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. परत तिथं आता ते बघा ठेवलं, तर आता बोटीवरती ठेवतायत ते. एकदम सांभाळून व्यवस्थित ठेवतात मित्रांनो. आणि ते आता समुद्रामध्ये घेऊन जातील. म्हणजे एवढी गर्दी मित्रांनो, म्हणजे एवढे सारे गणपती आहेत ना, की कालपासून तिथं सर्वजण थांबले. तर एवढी मोठी गणपतींची पूर्ण लाईनच्या लाईन लागलेली आहे. तर आपल्याला आता ती एक सगळी लाईन बघायला जायची गणपती बाप्पांची. हे बघा, म्हणजे सर्वजण काळजी घेतात. चला मित्रांनो, आता आपण जाऊ, आपण पुढचे गणपती बघूया. आता खूप सारे गणपती बघायचे आहेत आपल्याला, तर वेळ बराच जाणार आहे. तर हे बघा, दुसरा गणपती बघून घ्या तुम्ही. बघा किती मस्त आहेत, खूपच छान असे दिसायला गणपती आहेत. सर्वांनी गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन घ्या. म्हणजे प्रत्येक आपल्या प्रत्येक मंडळांचे ग-, गणपती असतात मित्रांनो इथं. म्हणजे अर्ध्या मुंबईमधनं, अं, ते वर्षभरालाच सर्व लाईन लागते गणपती बाप्पांची. हे बघा, आपण किती मोठा गणपती आहे. म्हणजे अजून तर काहीच नाही, अजून तर सुरुवात आहे मित्रांनो. अजून तर आपल्याला खूप सारे गणपती बघायचे आहेत. हे बघा किती मोठा असा गणपती आहे. आणि आता मेन म्हणजे पाऊस नाही, ते खूप महत्वाचं आहे. ते बघा मित्रांनो, म्हणजे विचार करा, एक कालपासून गणपती निघाले तर काल अकराव्या दिवसापासून, तर आज दुसरा दिवस आहे. आज सकाळचे सात वाजता आहेत, तर हे सकाळचे सात वाजेपासून लाईन लागलेली. तर मी आज स्पेशल तुमच्यासाठी आलो गणपती बाप्पा दाखवण्यासाठी, की चला म्हटलं आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या गणपतींचं दाखवूया म्हटलं. कुणी जेवढे गणपती बाप्पा बघितले नसतील, आज आपण सगळ्या गणपतींना दाखवू. हा बघा, छोटा गणपती पण चालला आता. गणपती बाप्पा एकच असतो मित्रांनो, छोटा असो की मोठा असो, बस त्यांचा आकार फक्त मोठा असतो. गणपती बाप्पा तर आपले एकच असतात. हा बघा किती मोठा गणपती.
सर्व मित्रांनो तुम्हाला मी सर्व गणपती दाखवणार आहे, एक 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 करून सर्व गणपती दाखवणार. व्हिडिओ फक्त थोडा मोठा होणार आहे, तर तुम्ही सर्व गणपती बघा. तुम्ही हे जेवढे पण तुम्हाला दिसत आहेत ना मंडळाचे गणपती, काल संध्याकाळपासून थांबलेत. म्हणजे विचार करा, पूर्ण रात्र त्यांनी जागरण तिथंच केले. आपले पोलीस बांधव वगैरे त्यांनी पण रात्रभरपासून जागरण केलेलं आहे तिथं. चला आता आपण एक एक गणपती बाप्पांना सुरुवात करूया. हा बघा, हा किती मोठा गणपती आता बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा गणपती बाप्पा मोरया. म्हणजे एवढं मन प्रसन्न होतं ना बघून. म्हणजे वर्षातनं एकचदा येतात आपल्याकडे गणपती बाप्पा, आज आपण त्यांना निरोप देतोय, तर असं मन भरून पण येतं की जे आपल्या मंडळामध्ये एवढे अकरा दिवस असतात गणपती, आणि त्याच्यानंतर आज आपण त्यांना विसर्जनासाठी घेऊन चाललो. एवढ्या महाकाय समुद्रामध्ये त्यांना घेऊन जातो आपण. म्हणजे खूप असं मनाला लागतं की आपण एवढे दिवस सेवा करतो आणि आज गणपती बाप्पांचा आज आपण विसर्जन करतोय. तर आज सकाळी सकाळी मी साडेसहा वाजता उठून गायत्री वगैरे घरीच झोपले होते. तर मी आधी गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला गेलो होतो. म्हटलं चला आज बाप्पांचे शेवटचा दिवस आहे म्हटलं. तर हे बघा किती मस्त गणपती बनवलाय बघा तुम्ही.
जातो तो आता रॅलीमध्ये पण जातो.
म्हणजे खूप एन्जॉय करतात आपले जेवढे पण मंडळाचे असतात. इथं तर आता आरती चालू आहे, सगळेजण खूप म्हणजे खूपच एन्जॉय करतात. हे आपले जेजुरीचे खंडेराव महाराज. आणि हे बघा खूपच मस्त असे गणपती आहेत. म्हणजे बघा ना तुम्ही डायरेक्ट ते बिल्डिंगच्या लेवलला येतात ते गणपती. म्हणजे जेवढे मोठमोठ्या बिल्डिंग आहेत ना तेवढे मोठमोठे गणपती आहेत. म्हणजे बघा जसं जसं त्या बिल्डिंग आहेत ना त्या लेवलला गणपती बाप्पा आहेत. तुम्हाला आता मोबाईलमध्ये म्हणजे ते छोटे दिसत आहेत, पण तुम्ही जर प्रत्यक्ष बघणार ना मित्रांनो तर एवढे मोठमोठे गणपती आहेत ना, म्हणजे असं वाटतं की त्यांच्याकडे फक्त बघतच राहावं, एवढे मोठमोठे गणपती. आता हा बघा हे किती मोठा गणपती आहे बघा. आतापर्यंत फक्त तुम्ही घरातलेच गणपती बघितले, तर आपल्या गावा साईडला पण कुठे विसर्जनासाठी एवढे मोठे समुद्र नाही वगैरे काय नाहीत, म्हणून छोटेच गणपती बसवतात. तर मुंबई कसे, मुंबईमध्ये समुद्र आहे तर गणपतींचा म्हणजे विषयच नाही, डायरेक्ट एवढे मोठमोठे गणपती असतात. आता तुम्हाला मोबाईलमध्ये दिसतायत जेवढे दिसतायत तेवढे खूपच मोठे गणपती असतात मित्रांनो. हे बघा, आणि हे सगळे काल संध्याकाळपासून थांबले तरी आज म्हणजे त्यांच्यामध्ये जोश आहे. आज सर्वजण आज म्हणजे एकदम एन्जॉय करतायत.
हे बघा, चला आता आपण पुढे जाऊया. हे बघा किती मस्त गणपती बनवलेला आहे. ही एकच गल्ली आहे मित्रांनो, या एकाच गल्लीमधनं पूर्ण असं लाईनच्या लाईन लागलेली असते. मग तिथं कसं क्रेनने तिथं एक एक गणपती विसर्जन होत जातो. आता मी तर म्हणतो यांना आज पूर्ण संध्याकाळ होणार आहे. आज जे कालपासून जे थांबलेत ना, आता यांना पूर्ण संध्याकाळ होणार आहे. ते असं नाही की लगेच विसर्जन विसर्जन होतं, कारण की दोनच क्रेन असतात मित्रांनो तिथं. दोन क्रेनने जेवढं होतं तेवढे ते जाऊ देतात गणपती बाप्पांना. तर म्हणजे असं नाही की बाबा लगेचच्या लगेच जाणार आहेत. तर हे बघा पूर्ण पूर्ण लाईनच्या लाईन लागलेली आहे, म्हणजे विषयच नाही, डायरेक्ट एवढी मोठी लाईन लागलेली आहे. तर तुम्हाला सगळेच गणपती दाखवतो. आणि कसं आहे ते कालपासून थांबलेला असल्यामुळे तर आज आता विसर्जनाला त्यांना तर काही करून संध्याकाळ होणारच आहे आता. तर हा बघा किती मस्त गणपती. सर्वांनी गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. पुढे पुढं म्हणजे दोन हजार पंचवीस चांगलं गेलं तसं दोन हजार सव्वीस पण चांगलं जाऊ द्या. सर्वांनी आशीर्वाद घेऊन घ्या गणपती बाप्पाचा. हे बघा किती मोठा गणपती, तेव्हा डायरेक्ट बिल्डिंगच्या लेवलला गणपती. हे बघा. हा, आणि तुम्हाला जो ते पैशांची माळ दिसते ना, ते आपले इंडियन रुपीज नाही आहेत, ते डॉलर आहेत. ते जे एक एक डॉलर दोन म्हणजे एक डॉलर दोन डॉलर असे ते पैसे लावले, पैशांचे हार घातले. जे आता अमेरिकेवरून आले असतील त्यांनी ते माळा घातली तिथं. हे बघा किती मोठा गणपती बघा. आज म्हणजे प्रत्येक मंडळांना असं म्हणजे अं, वाईट पण वाटतंय की आज आपले गणपती बाप्पा चाललेत असं. आणि आज म्हणजे सगळ्यांमध्ये जोश आहेत बघा ना. आज कालपासून थांबले तरी कुणी असं झोपत नाही, काही नाही, सर्वजण थांबलेत. आता बघा तुम्हाला जी लाईन दिसते ना, आता तुम्हाला संध्याकाळपर्यंत अशीच लाईन दिसणार आहे. असं नाही मित्रांनो, अजून आपला व्हिडिओ संपला नाही, अजून खूप गणपती बघायचे आहेत आपल्याला. तुम्हाला दाखवतो ना, तुम्ही कधी बघितले पण नसतील एवढे गणपती. तुम्हाला एकाच टायमाला एवढे मी गणपती दाखवतो, ते पण आपले जेवढे पण सबस्क्रायबर आहेत ना त्यांच्यासाठी. तुम्ही मुंबईतील एवढे मोठे गणपती कधीच बघितले नसतील आणि एकाच टायमाला एवढे सारे ते पण कधी बघितले नसतील. तुम्ही आपल्या गावा साईडला फक्त एक एक दोन दोन गणपती बघतात. तर दाखवतो तुम्हाला, बघा मी कसे गणपती दाखवतो. तर काहीच नाही, आता सुरुवातच आहे. चला आपल्याला तर खूप पुढे जायचं आहे अजून. आज रविवार आहे, तर रविवारची पण बरीच गर्दी आहे आज, बरेच जण बघायला पण आले आहेत घरा घरातून. तर हे बघा, हे किती मोठा गणपती हा बघा आता.
खूप म्हणजे खूपच भारी वाटतं गणपती बाप्पांना बघून. गायत्रीला सांगत होतो चल म्हटलं तुला आपण गणपती बाप्पांचं दर्शन देतो म्हटलं, गणपती बाप्पा दाखवतो, तू पण कधी बघितले नाहीत म्हटलं मुंबईमधील एवढे मोठे गणपती. पण तिची तब्येत बरी असल्यामुळे म्हणजे मी तिला घेऊन नाही गेलो मित्रांनो. तिला कालच रात्री डॉक्टरकडनं घेऊन आलो. तर हे बघा आता हा गणपती बाप्पा बघा किती मोठा गणपती बघा मित्रांनो, आणि किती सुंदर असा बनवलाय बघा तरी तुम्ही. म्हणजे असं वाटतं की फक्त बघतच राहावं गणपती बाप्पाकडे. हे बघा सगळे हळदीने भरलेले, हळदच हळद आहे सगळीकडे. हे आमचे सुंदर असे गणपती बाप्पा. हा बघा मित्रांनो गणपती बाप्पा बघितला ना कसे बघा ना, डायरेक्ट बिल्डिंगच्या लेवलला आहेत. म्हणजे विषय का डायरेक्ट डायरेक्ट बिल्डिंगच्या लेवलला गणपती बाप्पा आहेत. जेवढ्या बिल्डिंग मोठ्या तेवढे पण गणपती आहेत मित्रांनो.